नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार होता शनिवार आणि आजच्या दिवसाची आमची सुरुवात झालेली होती सकाळी मंदिरात जाऊन. तर आज आम्ही इथं आमच्या तिथलच्या मंदिरात आलेलो होतो, जिथं राहतो तिथं तिथं एका मंदिरात सर्व देव आहेत, म्हणजे सर्व देवाच्या मूर्त्या आहेत. तर जसं की महादेव, महादेवाचा अगोदर बाहेर नंदी आणि मध्ये महादेवाची पिंड आहे, सोबत शनिदेव आहे, मारुती मन मारुतीचं मंदिर म्हणजेच हनुमान हनुमानाची मूर्ती आहे, सोबतच विठ्ठल रुक्माई आहेत आणि सोबत शनिदेव आणि दत्ताची मूर्ती आहे. तर अशा प्रकारे सर्व देव एकाच मंदिरात आहेत. आणि दर शनिवारी माझे हजबंड इथं मारुतीच्या मंदिरात आणि शनिदेवाच्या मंदिरात येत असतात. मग आज आम्हाला मार्केटमध्ये थोडं काम होतं, तर म्हणले आपण काम करू आणि मंदिरात जाऊन येऊ. तर आम्ही दोघं सोबत आलेलो होतो. तर मीही मंदिरामध्ये मग आज दर्शन वगैरे घेतले. तर म्हणलं चला तुमच्यासोबत देखील मंदिराचा छोटासा ब्लॉग शेअर करावा. तर जेवढी होईल तेवढी थोडीफार मी मंदिराची इथं शूटिंग करून घेतलेली होती. तुम्ही पाहू शकता सर्व इथं देव आहेत आणि खूप दिवसभर गर्दी राहते ह्या मंदिरात. मेन मार्केटमध्ये मंदिर आहे आणि बऱ्याचदा शनिवारी लोक मारुतीला आणि शनीला जात असतात. शनिवार म्हटलं की शनिवारी ना सर्व भाजीपाला आमचा जवळपास घरातला संपलेलाच होता ना. शेवग्या शेंगाच राहिल्या होत्या. शेवग्या शेंगा दोन वेळेस केलते हप्त्यात. तर आज शेवग्या शेंगा करायचं मन नव्हतं, पण वांग्याला वांगे आलेले होते आमच्या, म्हणून मी आज सासूबाईकडून वांगे तोडून घेणार होते आणि पालक देखील आलेला होता, पालक देखील घेणार होते. तर पालक आणि वांग्याची भाजी करावं म्हटलं, वांग रशाचं करता येईल, पालक सुकी करता येईल. तर चला मग तुम्ही बी माझ्यासोबत आमच्या किचन गार्डनमध्ये माळव काढायला. मी लावलेल्या किचन गार्डन मधला काय काढतात आज?
वांगे.
वांगी काय किती का आली तर?
लय मोठे आले.
हा बे, मोठी मोठी झाली तर.
कसं ते खोडून घेतली म्हणजे आता फुटन ना उन्हाळा.
हा डबल. हा धने संपले का आपले सगळे?
हा, दोन्ही आहेत पण आता ते लावाय कुठे जागा आता हे हरभरा नाही ते हे मिरची झाली ह्याच्यावर लावावं लागेल.
बरं काढा.
झालं का?
हम्म
हा. हो काय काटे रे बाया.
कुठलं का? अगं हळूच तोडा.
काटे नाही.
पालक बी थोडासा हे करा, खुडा.
बरं झालं ते थोडं
हा खुडा.
आता येते मग होती त्याला.
हम्म आमच्या आकाच्या किचन गार्डन मधलं माळव बघा
याला आता बघ ना किती आले ते.
आले ना.
हम्म.
याला ते ओमकार आणून शिकलं नाही एकदा.
हम्म आज आणते ना ते.
बस
हम्म हाय का? आणि तोडा ना आता सगळे, पुन्हा काय होईल.
एकच एवढं मोठं होईल मग.
हा लय घुसले ना हे घरगुती वांगे तर गावरान पाय किती काटे आले त्याला, दाखवा.
काटेले हे तर बाई ह्याला.
हम्म
छान आहे बी.
लय छान दिसते.
हम्म.
हम्म
पालक खोडायचा का तिला?
हम्म हे खुडतं तिकडचंच खुडा. हे तर मोठा मोठा झालाय. हे ना ह्याला होऊन द्या मोठे, तसले पानं तोडून ना तसले वड्या करते चिंपुऱ्याच्या पानासारख्या तया भाजी ते बेसन लावून नाही का.
हम्म. हा.
काल मी ती घेतली होती मी हितालची.
घ्यायला तर काय करायचं, घेऊनच टाकायचं. हो.
बघा पालक कसा आलाय, हिरवागार. पुढे येतोय का? कातर आणायची.
एक थोडं दिसतंय का?
हा दिसतोय. बस उशीर आलती काय आज?
बस आलते उशीर उशिरा चालते.
हे आपल्या घरून आणलेलं आहे ना बी.
हम्म हम्म.
गावरान पालकाची पानच वेगळी दिसते आणि किती लई हिरवेगार आले.
हो. ते खत टाकलं का मागून म्हण नाही तर कसला घालता
हा ना,
आला चांगलं. काय भाजी करायची काय आहे?
काहीतरी करते ना, भाजी करते नाहीतर रेसिपी बिसिपी करते.
नाही
ते ह्यांना द्यायची होती भाजी, दिली का काय तुम्ही आजीला?
कोणाला? आजीला दिली की दोन दिली की अशी.
दिली का? अर्धा घेतला तरी बास होईल. थोडं शेपू बी लावून द्या का इथं साईडला, ह्याच्या संग शेपून पालक मिक्स खायला भारी लागते.
हो बाई. नाही म्हणते मी इथं इथं लावला तरी येत आहे.
हा
ते किती दिवस झाले म्हणते पण काय देणं होईना त्याचं.
आज मला दिलं त्यांनी पालक काढून, वांगे तोडून आणि मस्त मी आज बनवली होती आमच्या घरच्याच वांग्याची भाजी आणि सोबत पालकाची सुकी भाजी. असा होता आजचा आमचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.